दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखत अपूर्ण सिंचन प्रकल्पांना पुरेसा निधी द्या, भारत राष्ट्र समितीची मागणी. धुळे जिल्ह्यातील अपूर्ण सिंचन प्रकल्पांना पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा. शेतकऱ्यांच्या उत्पादनाची आयात व निर्यात धोरण अपेक्षेप्रमाणे ठेवून आत्महत्या रोखाव्यात, यासह अन्य मागण्यांसाठी भारत राष्ट्र समितीच्या धुळे शाखेतर्फे पालकमंत्री गिरीश महाजन व जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन यांच्याकडे मागणी करण्यात आली. यावेळी शिष्टमंडळात भारत राष्ट्र समितीचे ईश्वर उखा पाटील, नाना पाटील, जगदीश पावरा, प्रवीण पावरा, दगा हिरामण पाटील, पुंजू पाटील व अभिमन पाटील यांचा समावेश होता. यावेळी भारत राष्ट्र समितीचे जिल्हा समन्वयक ईश्वर पाटील यांनी सांगितले की धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापूस, कांदा, ऊस व दूध यांना शासन स्तरावर आयात व निर्यातीच्या धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करीत आहेत. या धोरणात सकारात्मकता ठेवावी व दुर्घटना टाळाव्यात. रासायनिक खते व बियाणे, कीटकनाशके, बोगस कंपन्या यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीस प्रतिबंध घालावा. ग्रामीण भागातील राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार शिक्षण प्रणाली अंमलात आणावी. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांप्रती शासनाला खरोखर विकास, उद्योग, व्यवसाय आणि आत्महत्यांबाबत गांभीर्य असेल तर सर्व निर्णय सकारात्मक व्हायला हवेत. तसेच त्यांनी पुढे बोलताना सांगितले की धुळे जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावत असून त्यावर ठोस अशी उपाययोजना करावी. जिल्ह्यातील जंगल, जमीन, पाणी या संदर्भात निर्माण झालेले प्रश्न सोडवावेत. खानदेशातून गुजरात राज्यात पाणी नेऊन गुजरातचे नंदनवन फुलविण्यात येत आहे. खानदेशातील लोकप्रतिनिधींनी या संदर्भात जागृती ठेवून आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी त्यांनी यावेळी केली. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.